दरम्यान गडचिरोलीत नक्षलवाद्यांनी आपली शस्त्र खाली ठेवली, ती सगळी शस्त्र त्यांनी सरकार दरबारी जमा केली आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांनी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भूपती उर्फ सोनू या माओवाद्यांच्या सर्वोच्च नेत्यानं आत्मसमर्पण केलं. त्यासोबत 60 माओवादी सुद्धा शरण आलेले आहे. या शरण आलेल्या माओवाद्यांकडून जे शस्त्र जप्त करण्यात आलेले आहे ते सोफिस्टिकेटेड वेपन्स आहे. हे जे शस्त्र आहे हे शस्त्र अत्यंत अत्याधुनिक आहे आणि हे अत्याधुनिक शस्त्र माओवाद्यांपर्यंत कसे पोहोचले याची चौकशी होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. हे जे शस्त्र आहेत हे परदेशात तयार झाले. शत्रू राष्ट्र जे आहेत भारताचे, त्या शत्रू राष्ट्रानं काही मदत माओवाद्यांना केली का या संदर्भात सुद्धा चौकशी आता होणार आहे. काही परदेशी शक्ती या माओवाद्यांना मदत करतात आणि परदेशी शक्ती या माओवाद्यांना अशा पद्धतीनं शस्त्र पुरवतात या संदर्भात आरोप गेल्या अनेक वर्षापासून होत होते. आता हे माओवाद्यांनी हे जे शस्त्र 100वरती शस्त्र आहेत या शस्त्रामध्ये हे अत्याधुनिक जे रायफल्स आहेत, AK-47 आहे, हे शत्रू राष्ट्रांनी दिले का या संदर्भात चौकशी आता होणार आहे. हे जे रायफल्स आहे या रायफल्सला फक्त रायफल्स नाही, दारुगोळासुद्धा, गोळ्यासुद्धा या कुठून आल्या याची सुद्धा चौकशी होणार आहे. आणि अत्यंत सोफिस्टिकेटेड हे वेपन्स आहे आणि एका एका वेपन्समधून एका वेळीस हल्ला केला जाण्यासाठी या वापरल्या गेलेले आहे आणि यातून बंदुकीच्या गोळ्या ज्या आहे त्यासुद्धा वेगाने निघतात आणि AK-47 सारखे जे अत्याधुनिक शस्त्र आहे त्यातून सुद्धा हल्ला करण्यासाठी घातक हे शस्त्र आहेत. त्यामुळे हे घातक शस्त्र, परदेशी बनावटी शस्त्र माओवाद्यांपर्यंत कशी पोहोचली आणि याची काही आंतरराष्ट्रीय लिंक आहे का याची सुद्धा चौकशी होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Gadchiroli.